नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज नागपूरच्या अंतर्गत ग्रुप डी मध्ये विविध पदासाठीची जाहिरात प्रकाशित झाली. मित्रांनो, टोटल 680 पदासाठीची ही जाहिरात प्रकाशित झाली. मित्रांनो, यामध्ये तुम्ही कशा पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करणार, ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करण्याची सुरुवात केव्हापासून होणार आहे, शेवटची तारीख काय असेल, परीक्षा केव्हा होणार आहे, त्यानंतर पात्रता काय असेल, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो तुम्ही कशा पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता, त्यानंतर एज क्रायटेरिया काय असेल, फीस पेमेंट किती असेल, याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून डिस्कस करूया. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी या ठिकाणी देतील. मित्रांनो, जर तुम्ही जिल्हा न्यायालयाच्या अंतर्गत शिपाई असेल, त्याचबरोबर लिपिक या पदासाठी जर तुम्ही फॉर्म फिलअप केला असेल तर आपण टेस्ट सिरीज सुद्धा सुरुवात केली, जिल्हा न्यायालय भरती टेस्ट सिरीज. जर तुम्हाला 100% TCS पॅटर्ननुसार जर टेस्ट सिरीजचा सराव करायचा असेल तर DigitalJK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. सर्वप्रथम तुम्ही डेमो टेस्ट सोडवा, त्यानंतर तुम्ही 100 रुपयाचं पेमेंट करून 15 टेस्ट सिरीजचा सराव तुम्ही त्या ठिकाणी बाय करून अधिकचा सराव करू शकता. यामध्ये मित्रांनो मराठी व्याकरण, त्यानंतर सामान्य ज्ञान आणि संगणकावर आधारित प्रश्न असतील, तुमचे जे 40 प्रश्न असतील आणि 45 मिनिटाचा या ठिकाणी तुम्हाला वेळ असेल. लॅपटॉपवर त्याचबरोबर तुम्ही मोबाईल ॲप्लिकेशनच्या माध्यमातून सुद्धा ही टेस्ट सिरीज सोडू शकता. काही प्रश्न असतील तर 9921273558 या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो, आता या ठिकाणी पहा, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नागपूर यांच्या अंतर्गत ही जाहिरात प्रकाशित झाली आहे. वैद्यकीय शिक्षण व औषधद्रव्य विभाग मंत्रालय यांच्या अधीनस्थ असलेल्या नागपूर जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय दंत व आयुर्वेदिक महाविद्यालयाच्या संलग्न असणारे जे काही रुग्णालय आहेत तर त्यामधील गट ड मधील जे काही पदे आहेत, म्हणजे वर्ग 4ची जी पदे आहेत ती वर्ग 4ची पदे ऑनलाईन पद्धतीनं भरण्यासाठी, म्हणजे ऑनलाईन पद्धतीने स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून भरण्यासंदर्भातची ही जाहिरात प्रकाशित झाली. तर या ठिकाणी पहा मित्रांनो, एकूण पदे किती आहेत, तर एकूण पदे आहेत 680 पदासाठी ही जाहिरात प्रकाशित झाली. तर स्केल किती असेल, म्हणजे 15,000 ते 47,600, म्हणजे S1चा हा स्केल असेल. या ठिकाणी पहा मित्रांनो, तुम्हाला जे जॉब लोकेशन असेल तर नागपूर शासकीय महाविद्यालयामध्ये तुमचं जॉबचं लोकेशन असेल. सविस्तर जाहिरात तुम्ही या ठिकाणी या वेबसाईटवर पाहू शकता, म्हणजे jmcnagpur.org या संकेतस्थळावर तुम्ही पाहू शकता. ही लिंक सुद्धा आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्सवर तुम्ही क्लिक करून सविस्तर जाहिरात पाहू शकता किंवा आपले टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करा. टेलिग्राम चॅनल सुद्धा ही PDF आपण अपलोड केलेली आहे. आता त्यानंतर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, या पदासाठी शैक्षणिक पात्रता का असेल तर जाहिरातीमध्ये नमूद पदासाठी अर्ज करणे कामी जाहिरात प्रसिद्ध 30/12/2023 रोजी उमेदवाराने पुढील परिणाम शैक्षणिक अर्हता पूर्ण करणं गरजेचं आहे. म्हणजे ही जाहिरात असेल तर 30/12/2023 रोजी ही प्रकाशित होणार आहे. म्हणजे 30/12/2023 रोजी तुमच्याकडे एज्युकेशन क्वालिफिकेशन कोणतं पाहिजे, तर तुमचं या ठिकाणी पहा 6 जून 2017च्या अधिसूचनेनुसार उमेदवार कोणत्याही शासन मान्यता प्राप्त माध्यमिक शालांत परीक्षा म्हणजे 10वी उत्तीर्ण असणं गरजेचं आहे. म्हणजे ही मित्रांनो सर्वात महत्त्वाची आणि मोठी संधी आहे की जे उमेदवार 10वी पास आहेत तर त्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करता येणार, म्हणजे 10वी पासवर तुम्हाला हे फॉर्म फिलअप करता येईल. मराठी भाषेचं ज्ञान असणं आवश्यक आहे. म्हणजे हे दोन अटी आहेत, म्हणजे पहिलं आहे की तुम्ही 10वी पास पाहिजे, त्यानंतर मराठी भाषेचं ज्ञान आवश्यक आहे. त्यानंतर माजी सैनिकाची जी शैक्षणिक अर्हता आहे तर तांत्रिक अथवा व्यावसायिक कामाचा अनुभव आवश्यक ठरलेल्या नसलेल्या पदांच्या बाबतीत 15 वर्ष सेवा झालेल्या माजी सैनिकांना SSC म्हणजे 10वी उत्तीर्ण असल्याचे किंवा Indian Army Specialist Certificate Education अथवा तत्सम प्रमाणपत्र असते अशा विद्यार्थ्यांनी अर्ज करू शकतात. म्हणजे ज्या विद्यार्थ्याचं जे माजी सैनिक उमेदवार आहेत तर त्यांना 15 वर्षाची जर त्यांची सेवा झाली असेल किंवा इंडियन आर्मी स्पेशल सर्टिफिकेट त्यांच्याकडे जर असेल तर त्यांना 10वी पास केलं जाईल किंवा 10वी पास आहेत असं ग्राह्य धरून त्यांना सुद्धा फॉर्म फिलअप करता येईल. अशा प्रकारे मित्रांनो ह्या महत्त्वपूर्ण जे काही शैक्षणिक पात्रता आहे ही जर तुमच्याकडे पात्रता असेल तर तुम्ही ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करू शकता. तर आता सर्वात महत्त्वाचं ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म केव्हा फिलअप करायचं ते आपण पाहूया. पण तत्पूर्वी या परीक्षेचं स्वरूप काय असेल, तुमची ऑनलाईन पद्धतीने परीक्षा होणार आहे, म्हणजे कॅम्प्युटर बेस्ड तुमची ऑनलाईन पद्धतीने परीक्षा होईल. गट ड वर्ग 4 समकक्ष पदे, यामध्ये वेगवेगळे पदं आहेत, पण या ठिकाणी फक्त समकक्ष पदे म्हणजे प्रत्येक पदाचं जे पेमेंट असेल किंवा वेतन श्रेणी असेल तर सेम असेल, ते समकक्ष पदं असतील. तर यामध्ये पहा मित्रांनो, मराठी व्याकरणावर तुम्हाला 25 प्रश्न 50 गुण, इंग्रजी व्याकरणावरचे 25 प्रश्न 50 गुण, सामान्यांचे 25 प्रश्न 50 गुण, त्यानंतर बौद्धिक चाचणीवरचे 25 प्रश्न 50 गुण, एकूण गुण असतील या ठिकाणी पहा एकूण प्रश्न असतील 100, त्यानंतर एकूण गुण असतील 200, म्हणजे एका प्रश्नासाठी तुम्हाला एकूण किती गुण असतील तर 2 गुण असतील. अशा प्रकारे मित्रांनो ही तुमची परीक्षा या 4 विषयाच्या माध्यमातून होईल. ऑनलाईन पद्धतीने 2 तासाचा वेळ असेल, 120 मिनिटाचा तुम्हाला वेळ असेल. हे असेल परीक्षेचं स्वरूप. डिटेल्समध्ये सुद्धा आपण तुम्ही जाहिरातीमध्ये पाहू शकता. ही सविस्तर जाहिरात आपल्या टेलिग्राम चॅनल आपण अपलोड केली आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन केव्हापासून सुरुवात होणार आहेत तर अर्ज सादर करण्याचा कालावधी आहे 30/12/2023 रोजी सुरुवात होणार आहे. शेवटची तारीख असेल 20/1/2024, म्हणजे 20 जानेवारी 2024 रोजीपर्यंत तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म फिलअप करू शकता. 30 तारखेला ॲप्लिकेशन फॉर्म सुरुवात होणार आहेत आणि 20/1/2024 पर्यंत ॲप्लिकेशन तुम्ही फॉर्म फिलअप करू शकता. त्यानंतर परीक्षेचा दिनांक असेल, कालावधी असेल, तुम्हाला वेबसाईटवर माहिती मिळेल किंवा आपल्या टेलिग्राम चॅनल असेल किंवा आपल्या यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, त्यावर सुद्धा तुम्हाला वेळोवेळी आपण अपडेट देत असतो. आता सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, कोणत्या कास्ट कॅटेगरीला एकूण किती जागा आहे त्याची सविस्तर माहिती या ठिकाणी आपण डिस्कस करूया. गट ड च्या अंतर्गत जी पदे आहेत तर यामध्ये पहा आणि कार्यालय कोणतं आहे म्हणजे तुम्हाला जॉब लोकेशन कोणतं आहे तर तुमचं या ठिकाणी पहा वैद्यकीय शिक्षण व औषधद्रव्य विभागाच्या अधीनस्थ असलेले नागपूर जिल्ह्यातील शासकीय वैद्यकीय दंत आयुर्वेदिक महाविद्यालय यांच्या संलग्न तुम्हाला या ठिकाणी तुमचं कामाचं त्या ठिकाणी तुम्हाला कामं असणार, म्हणजे नागपूर जिल्ह्यामध्ये तुमची पोस्टिंग असणार आहे. त्यानंतर मित्रांनो पदाचं नाव गट ड वर्ग 4ची पदे आहेत आणि जी काही पदाची संख्या आहे तर 680 पदासाठी ही पदभरतीची जाहिरात असेल. आता प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार या ठिकाणी आपण डिस्कस करूया. तर या ठिकाणी पहा, अनुसूचित जातीसाठी 13% आरक्षणाचा जर विचार केला तर एकूण 100 जागा आहेत. त्यानंतर या ठिकाणी पहा, अनुसूचित जमाती 54 जागा. प्रत्येक कास्ट कॅटेगरीनुसार तुम्ही समांतर आरक्षण या ठिकाणी पाहू शकता. सर्वसाधारण आरक्षण, त्यानंतर महिलांसाठी किती आहेत, माजी सैनिकासाठी किती आहेत, पदवीधर अंशकालीनसाठी किती आहेत, खेळाडूसाठी किती राखीव आहेत, प्रकल्पग्रस्त किती आहेत, भूकंपग्रस्त, दिव्यांग, अनाथ आणि एकूण. आता यामध्ये पहा, विजाच्या अंतर्गत 31, त्यानंतर भजबच्या अंतर्गत 19, भज क च्या अंतर्गत 37, भज ड च्या अंतर्गत या ठिकाणी पहा 19 जागा आहेत. त्यानंतर विमा प्रच्या अंतर्गत 19, इतर मागासवर्गीय प्रवर्गासाठी 160, त्यानंतर आर्थिक दुर्बल घटकासाठी 63, त्यानंतर अराखीव म्हणजे खुल्या प्रवर्गासाठी 168. अशा प्रकारे टोटल मित्रांनो 680 पदासाठीची ही जाहिरात असेल. प्रत्येक कास्ट कॅटेगरीचं तुम्ही या ठिकाणी समांतर आरक्षणानुसार तुमच्या रिझर्वेशननुसार तुम्ही सविस्तर जाहिरात पाहू शकता. ही जाहिरात आपल्या टेलिग्राम चॅनल सुद्धा आपण अपलोड केली. असेच माहितीपर व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जर तुम्हाला कोर्ट भरती संदर्भात जर टेस्ट सिरीज जर जॉईन करायचं असेल तर DigitalJK हे प्ले स्टोअरवरून तुम्ही ॲप्लिकेशन डाउनलोड करू शकता. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.